शेवटची बस गेली, आता आळंदीला कसं जाणार? संजीवनी कशी आणणार?
इंद्रायणी मालिका उत्कंठावर्धक वळणावर पोहोचली.
अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बस?
संतोष जुवेकर देणार पाठीराखा बनून इंदूची साथ.
राम कृष्ण हरी.
नमस्कार, मी निवेदिका Swati Phapale, bureau chief India now 24 Maharashtra, Vitthal Shinde.
या सोमवारी संध्याकाळी 7 वाजता colours मराठीवर.
आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिका महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचली आहे. या मालिकेत इंदूची भूमिका साकारणारी बाल कलाकार सांची भोईर सध्या लक्षवेधी ठरतीये. तसेच अभिनेत्री अनिता दाते आणि संदीप पाठक या मालिकेत आपल्या दमदार अभिनयाने रसिकांना थक्क करत आहेत.
शेवटची बस गेली, आता आळंदीला कसं जाणार? संजीवनी कशी आणणार?
अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बस?
इंद्रायणी ही मालिका आता उत्कंठावर्धक वळणावर आली आहे.
राम कृष्ण हरी.
एकीकडे इंदू दिग्रसकर वाड्यात राहायला गेली असून तिथे ती प्रत्येक कठीण परिस्थितीचा सामना करत आहे, तर दुसरीकडे इंदूच्या सतत पाठीशी असलेले तिचे लाडके व्यंकू महाराज यांची तब्येत बिघडत चालली असून इंदूला महाराजांची काळजी लागली आहे.
या सोमवारी संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर.
एका साधू बाबांनी सांगितल्याप्रमाणे इंदू व्यंकू महाराजांना वाचवण्याकरता मोठी कसोटी पार पाडेल. 10 जूनपासून इंदूचा नवीन प्रवास सुरू होणार.
शेवटची बस गेली, आता आळंदीला कसं जाणार? संजीवनी कशी आणणार?
साधू बाबांनी इंदूला जी संजीवनी सांगितली होती, इंदू आता त्याच संजीवनीच्या शोधात आळंदीला जाण्याचे ठरवते.
अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बस? राम कृष्ण हरी.
पण तिने निवडलेला हा प्रवास खूपच खडतर असणार यात काही शंका नाही.
या सोमवारी संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर.
पैसे अपुरे असताना आणि कसली माहिती नसताना तिचा हा आळंदीचा प्रवास कसा होईल? याशिवाय तिच्या या खडतर प्रवासात पाठीराखा म्हणून साथ देणाऱ्या व्यक्तीची भूमिका संतोष जुवेकर साकारणार आहेत. आता हे दोघे मिळून हा प्रवास कसा पार पाडणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
शेवटची बस गेली, आता आळंदीला कसं जाणार? संजीवनी कशी आणणार?
अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बस?
इंद्रायणी या मालिकेतील इंदूची जबरदस्त इच्छाशक्ती आणि तिचा हा आळंदीचा खडतर प्रवास इंदूला
राम कृष्ण हरी.
या सोमवारी संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर.
महाराजांसाठी संजीवनी मिळवून देईल का? तिचं आराध्य दैवत असलेले श्री विठू माऊली तिला कशी कशी साथ करतील हे पाहायला विसरू नका. दररोज संध्याकाळी 7 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमावर. धन्यवाद.
शेवटची बस गेली, आता आळंदीला कसं जाणार? संजीवनी कशी आणणार?
अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बस? राम कृष्ण हरी.
या सोमवारी संध्याकाळी 7 वाजता कलर्स मराठीवर.
तर आता इंदू आळंदीत आली आहे, तिच्या प्रवासाबद्दल काय सांगशील?
प्रवास म्हणजे आमचं आता धूमधमालात, म्हणजे असं पाऊस आला, आम्ही खूप वारा आलं, खिडक्या उघडल्या, मस्त झालं सगळं प्रवास.
इथे बघा समोर कॅमेऱ्यात. मग तुमच्या दोघांच्या मैत्रीबद्दल काय बोलशील?
म्हणजे असं रिअल मध्ये आम्ही थोडस भांडतो, पण एवढं नाही बोलतो थोडस.
तू काय बोलशील इंदूच्या मैत्रीबद्दल?
कधी कधी भांडतो फक्त, जास्त नाही.
मालिकेविषयी काय सांगशील?
मालिकेविषयी आम्ही असं एकदम मैत्री आणि खूप जुनी मैत्री आहे आमच्या याच्या मैत्रीमध्ये, खूप जुनी मैत्री आहे.
संतोष जुवेकर दादांबरोबर आता काम करतोय, त्याच्याबद्दल काय सांगशील?
तो
संतोष दादा म्हणजे एकदम भारी आहे. तो म्हणजे आम्हाला म्हणजे काही पण म्हटलं ना घेऊन देतो. आणि केक मागितला होता एकदा. आम्ही एकदा केक त्याला हे केला होता, त्यांनी घेऊन दिला, तर नाही डब्बाच घेऊन दिला.
तुझ्या भूमिकेबद्दल जरा सांगशील?
माझ्या भूमिकाबद्दल म्हणजे तो एकदम असा सोबर, एकदम साधा असा आहे. आणि म्हणजे जे इंदू आणि हे करतात, गोपाळ जे खोड्या करतात त्यात मी नसतो. म्हणजे त्या खोड्या अशा असतात की त्या माझी आई जे
कारण की हा खूप साधा आणि असं त्याला भीती वाटते सगळ्या गोष्टीची असं.
तुझ्या भूमिकेबद्दल जरा सांग.
माझ्या भूमिकेत असं म्हणजे मी पण असं विठुरायाची म्हणजे विठ्ठलाची खूप मोठी भक्त आहे आणि त्याच्याशी टेन्शन आलं तर भांडते, सगळं सांगते त्याला, असं म्हणजे माझं आहे.
ओके.
आदू तू पण बोल.
रेडी. मालिकेसंदर्भात
इंद्रायणी मालिकेसंदर्भात म्हणजे आपण बोलतोय, त्याच्यासाठी आळंदीचा हा प्रवास.
हां, हो. एकतर इंद्रायणी हे नाव घेतल्यावरच आपल्याला कळतं की डायरेक्ट हे रिलेशन, याचं कनेक्शन हे डायरेक्ट माऊलींशी आहे, विठोबाशी आहे, विठोबांशी आहे पंढरपूरच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींशी आहे. आणि या मालिकेत माऊलींची अगदी एक निरागस आणि निष्पाप गोड अशी आमची इंदू खूप मनापासून भक्त आहे माऊलींची. आणि अगदीच असं म्हणू की जवळजवळ तिच्या रूपात माऊलीच जन्माला आले असं म्हणायला हरकत नाही. ही खूप सुंदर अशी मालिका आहे आणि या मालिकेत आमची छोटी जी काम करते तिच्यामुळे मला संधी मिळाली या मालिकेत काम करण्याची. निखिलनी मला, म्हणजे याचे निर्माते विनोद दिग्दर्शक कोथळी एंटरटेनमेंट, मला फोन केला की मी खूप वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजन करतोय आणि ते करण्यामागचं कारण केवळ ही मालिका आणि मालिकेतली ही भूमिका.
तर मी त्याला विचारलं की काय, तर त्यांनी सांगितलं की कॅरेक्टर असं असं आहे, असं असं आहे. म्हणजे माऊलीचंच एका अंशाचं एक कॅरेक्टर मी करतोय, त्याचं माऊलींचं काम करतोय आणि ती संधी मला मिळाली. आणि हे सांगितल्यावरच एक माझं स्वतःचं एक कनेक्शन आहे या माऊलींशी, कारण एकतारा हा चित्रपट मी केला तेव्हा एका वारकऱ्याची, एका कीर्तनकाराची भूमिका मी केली होती आणि पुन्हा एकदा ती संधी मला चालून आली. त्यामुळे मी अगदी डोळे झाकून हो मला करायचंच आहे काही करून, आणि एक काम करतोय. 5 दिवस शूट केलं मी आणि पहिल्यांदाच या एवढ्या लहान मुलांबरोबर काम करायची मजा आली. मला खरंच सांगताना खूप बरं वाटतं की विनोद दिग्दर्शक, मी बऱ्याच दिवसानंतर एक मालिका करतोय, पण कुठेही मालिकेसारखं आम्ही चित्रीकरण करत नाही. मला केवळ एक सिनेमाचं शूटिंग करतोय याचंच फील येत आहे, पण प्रत्येक सीनला, प्रत्येक प्रसंगाला उत्तम असा न्याय दिला जातोय शूट करताना. त्या लिखाणाला चिन्मय मांडलेकरचं लिखाण आहे आणि चिन्मय लिहितोय म्हटल्यावर प्रश्नच नाही, फार काही बोलण्याची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ऑलरेडी सगळ्यांच्या मनावर आरूढ आहे ही मालिका, सगळ्यांनाच आवडते आहे. कलर्स मराठीवर तुम्ही पाहताय. आणि एक छोटीशी काही दिवसांची एक छोटासा एक पाहुणा कलाकार म्हणून का असेना, पण एक माऊलींच्या कृपेने मला ही भूमिका करायला मिळाली. So I am happy.
तिचं काय म्हणणं आहे तुमचं?
तुझं काय म्हणणं आहे? तुला कसं वाटलं माझ्याबरोबर काम करून?
छान वाटलं.
छान वाटलं. काय काय आपण काय काय मज्जा केली सांग.
आपण मज्जा केली.
नाही केली? आज पडलं कोण नदीत?
आपण कशा कशात प्रवास केला इथे येताना?
हा, कसं कसं
गाडीमध्ये फक्त.
गाडीमध्ये नाही, कसं कसं
नाही म्हणजे तू आळंदीला येताना आपण कुठं कसे कसे आलो, म्हणजे इंदू कशी आली आळंदीपर्यंत?
पहिल्यांदा कशात
बस
पहिले पहिले बसनी, मग बैलगाडीमध्ये, मग ट्रक म्हणजे टेम्पो मध्ये.
टेम्पो मध्ये आलो आम्ही आणि बैलगाडी चालवली आमच्या आधुनी. त्याला बैलगाडी चालवता येते छान मस्त. म्हणजे तो मूळचाच अगदी मातीतला वाढलेला पोरगा आहे, म्हणजे यावेळी तू एकदम उत्तम बैलगाडी चालवली त्यांनी.
अकोला.
आणि मला ना सांगायला आवडेल की ना, मी काम करताना या दोन मुलांकडून मी त्या दिवशी विनोदला सांगत होतो की या मुलांना मी याच्या पालकांनाही सांगेन किंवा ज्यांच्या ज्यांच्याबरोबर हे कामं करतील मुलं, त्या सगळ्यांना मी विनंती करेन की यांच्यातला जो निरागसपणा आहे ना तो जपला गेला पाहिजे. कारण आपसूक काम येतं, त्यांना कुठलीही जास्त मेहनत करावी लागत नाही. असं म्हणून की माऊलींचीच कृपा आहे त्यांच्यावर. तर मी त्या पोरांना पण सांगेन की तुम्ही पण छान छान काम करा. विनोद सर जे सांगतात ते ऐकायचं, मस्ती कमी करायची. पण नाही, आता या वयात नाही मस्ती करणार तर कधी करणार. पण खूप शिकायला मिळालं या पोरांकडून आणि मी खूप फ्रेश झालोय. मी असं म्हणेन की आपली गाडी जेव्हा अशी थोडीशी खराब होते किंवा हे होते ना, तेव्हा सर्व्हिसिंग करायला आपण टाकतो ना एखाद्या गाडी सर्व्हिसिंग सेंटरमध्ये, तसं ॲज अन ॲक्टर मी स्वतःला सर्व्हिसिंग करून घेतलं यांच्याबरोबर काम करून. म्हणजे काम करताना मला इतकं जाणवलं की मला अजून बरंच काही शिकायचं आहे. आणि असं कधी कधी आपल्याला वाटतं ना की खूप काम करताना आपल्याला तर खूप यायला लागलंय, तेव्हा तो जो काही समज गैरसमज असतो तो अशा मुलांबरोबर काम करून दूर होतो.
Thank you sir. Vinod sir, मालिका नुकतीच सुरू झाली, इतके झटकन 50 दिवसही आपण साजरे केले आणि त्याच्यानंतर आता सरांची एंट्री, संतोष सरांची एंट्री, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली इंद्रायणी मालिका सगळी आमच्या मनातली आहे, म्हणजे चिन्मय, बेसिकली केदार, तर आम्ही सगळे जेव्हा डिस्कशन करत होतो की गोष्ट वेगवेगळ्या स्वरूपात, म्हणजे गोष्ट मोठ्या प्रमाणात ठरलेली आहे. की असं बऱ्याचदा होतं की आपल्याला गोष्ट ठरलेली नाही आहे पण आपण इम्प्रोवाइज करतो, पण तशा अर्थाने याची गोष्ट, याचे टप्पे सगळे ठरले. हा एका कीर्तनकार मुलीचा प्रवास आहे, तिच्या आयुष्यातले आलेले अनुभव आणि तिला कशा पद्धतीने वेगवेगळ्या रूपात विठ्ठल दिसतो. म्हणजे आपल्याला श्रद्धा आपली बसते, कारण माणसांमध्ये श्रद्धा दिसली की आपली देवावरची श्रद्धा वाढते. आपल्याला नकारात्मक किंवा निगेटिव्हिटी किंवा असं एकदम अस्वस्थता दिसते तेव्हा आपल्याला वाटतं की यार देव आहे का नाही. पण जेव्हा आपल्याला अशा माणसांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात देव दिसतो तेव्हा आपली माणुसकीवरची श्रद्धा वाढते, तशी देवावरची पण श्रद्धा वाढते. तर अशी इच्छा होती की या इंदूला संकटामध्ये, आता बऱ्याचदा असं बोललं जातं की आमच्या इंदूवर किती अन्याय होतोय, कशा पद्धतीने ती आनंदीबाई तिला त्रास देते, पण ती याचं वैशिष्ट्य आहे की ती त्यांना इतकी स्पोर्ट्सली घेते की ती तिच्यावर अन्याय वाटूच देत नाही. म्हणजे आपण बऱ्याचदा ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातल्या सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे प्रसंग बघतो की त्यांच्यावर अन्यायच झालेला आहे, पण त्यांनी तो अन्याय जर त्रास करून घेतला असता तर ते ज्ञानेश्वर झाले नसते. तर हा अनुभव इंदूला येणं गरजेचं आहे. त्यामुळे इंदू या लोक त्रास करून घेतात पण इंदू त्रास करून घेत नाही. आणि तिला जेव्हा तिच्या व्यंकू महाराजांना त्रास होतो तेव्हा त्या प्रवासात एक कुठले आता हा कुठला विठ्ठल असेल खरा तर एक माणूस असेल, असा एक माणूस पाहिजे होता की जो तिला सपोर्ट करेल पूर्ण प्रवासात, तिला कुठेही अडचण झाली तर, काही तिला काही अडलं नडलं तर. तर अशा पद्धतीने आम्ही एक विठू म्हणून एक कॅरेक्टर आणलं आणि आमची सगळ्यांचीच इच्छा होती की संतोषने ते करावी, कारण कसं होतं की प्रत्येकात एक पॉझिटिव्हिटी बघितल्यावर संतोषला जी मिळते तर ती हवी होती. कारण कसं होतं की आता संतोष खरं तर एखाद्या फाईटमध्ये मारेल कोणाला काही करेल असेल, पण याच्यात कशाही पद्धतीने विठ्ठल हा काही निशस्त्र असलेला देव आहे, पण त्याच्या चेहऱ्यावरचं प्रसन्नता बघून आपल्याला वाटतं की अरे कशाला मारामारी करायची, ऐकूया भाऊ याचं सगळं. तर अशा पद्धतीने एक लिसनर देव किंवा एक लिसनर व्यक्ती अशा पद्धतीची जी भूमिका होती ती संतोषने अप्रतिम साकारली आहे. म्हणजे सगळ्यांना दिसेल की एक प्लेझंट, ज्याच्याकडे आता आपण काही आपले मित्र पण असतात ना, ज्याच्याकडे बघून आपण सगळे आपले दुःख सांगतो की मला असं झालं, मला तसं झालं, तर तसा एक लिसनर ज्याच्याकडे बघितलं की सगळं सांगावं वाटतं, तर असा विठू पाठीराखा. तर खूप छान संतोष आला, त्याने हा रोल केला, याच्याबद्दल आम्ही सगळेच खूप thanks म्हणतो त्याला. आणि आम्हा मुलांना तर म्हणजे या पोरांना खूप मजा आली, कारण त्यांना त्याची काही नव्हतंच की तो कोण आलाय काय आलाय, ते बिनधास्त त्याच्याशी खेळत होते, मस्ती करत होते त्याच्याशी, त्याला त्रास होते, हा आले आता वगैरे सगळं त्याच्याशी जसं त्यांचा दोस्त आलाय असं ते फील करून तर त्यांची मैत्री पण झाली, ती पण मैत्री दिसते या एपिसोड्समध्ये. पण बेसिकली इंद्रायणीमध्ये सगळ्यांना पॉझिटिव्हिटी खूप मिळणार आहे आणि ती पॉझिटिव्हिटी अशीच वाढत राहणार आहे. तर प्लीज बघत राहा ही मालिका.
एक फोटो घेऊया. बाळा, तू येते.
एक.
यांची.